विश्वशांती महायज्ञ व केदारनाथ रावल जगद्गुरू पट्टाभिषेक रजत महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन. श्री गुरुमुख आश्रम, भीमाशंकर नगर, गोपाळ चावडी, नांदेड येथे विश्वशांती महायज्ञ व केदारनाथ रावल जगद्गुरू श्री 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 1008 भीमाशंकरलिंग शिवाचार्य महास्वामीजी पट्टाभिषेक रजत महोत्सव 108 कुंडी महायज्ञाचं भव्य आयोजन दिनांक 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी जगद्गुरू पीठाधीश शिवाचार्य, साधू संत, महंत, महानुभाव, महान विद्वान वृंद, राजकीय क्षेत्रातील मंडळी यांचं आगमन होणार आहे. या प्रसंगी शिवकथा, कीर्तन, प्रवचन, भजन व यज्ञ स्वाहाकार संपन्न होणार आहे. या प्रसंगी उपस्थित राहून साधू संतांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा व महाप्रसादाचं सेवन करावे असं आवाहन लक्ष्मणराव ठक्करवाड, नागनाथराव पाटील सावळीकर यांनी केलं आहे. CT India News साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवाल, कासराळीकर, बिलोली.
महायज्ञ श्री श्री 1008 केदारपीठाचे जगद्गुरू स्वामीजी यांनी आयोजित केलेला आहे. बिलोली तालुक्यातील सर्व जनतेला, सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे की याच्यामध्ये आपण भाग घेऊन आपला खारीचा वाटा, स्वच्छतेचं काम बिलोली तालुक्याकडे आपल्याकडे सोपवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं आणि ह्या कार्यक्रमाची आपण सर्वांनी मिसळून आपल्या गावापर्यंत, प्रत्येक भक्तमंडळीपर्यंत हा निरोप देऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं ही विनंती. ह्या कार्यक्रमाची थोडक्यामध्ये रूपरेषा मी आपणाला सांगू इच्छितो. 5 ते 12 फेब्रुवारी दरम्यान हा कार्यक्रम होणार आहे. 5 तारखेला भव्य शोभायात्रा होणार आहे. त्यानंतर 6 ते 8 रुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वपत्र आरती हे होणार आहे. 8 ते 11 या ठिकाणी महारुद्र याग स्वाहाकार होणार आहे. 10 पासून प्रसाद चालू राहणार आहे. 12 ते 3 शिवपुराण त्या ठिकाणी होणार आहे. अनेक साधुसंत महंत ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि देशाचे लाडके पंतप्रधान यांनी 12 तारखेला या ठिकाणी येणार आहेत. ह्या सर्व कार्यक्रमाचा लाभ आपण सर्वजण घ्यावा अशी विनंती मी आपणाला करू इच्छितो.
तालुक्यातील सर्व समाज, सर्व धर्म बांधवांना विनंती करण्यात येते की केदार पीठाचे जगद्गुरू भीमाशंकरलिंग शिवाचार्य महाराज यांनी नांदेड येथे विश्वशांती महायज्ञाचं आयोजन केलं आहे आणि ते केदारपीठावर स्थापित होऊन 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यानिमित्त हा महायज्ञ सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. विश्वामध्ये सगळीकडे अशांतता पसरलेली असताना या धार्मिक कार्यक्रमातून शांतता स्थापित व्हावी यासाठी ह्या यज्ञाचं आयोजन आहे. तरी या कार्यक्रमाला अनेक मठाचे मठाधिपती, राजकीय मंडळी, 6 राज्यांचे मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे देखील समापन करणार आहेत. आणि या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष अशोकरावजी चव्हाण असून सर्वच आमदार, खासदार आणि कार्यकर्त्यांचा सहभाग यामध्ये होऊन फार मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर ह्या असा कार्यक्रम आपल्या जीवनामध्ये फार क्वचित बघायला मिळतो किंवा अनुभवायला मिळतो. तर सर्वांनी याचा लाभ घेऊन आपलं जीवन कृतार्थ करावं.